बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
nanded जिल्ह्यातील bhokar चव्हाण घराण्याचा बालेकिल्ला येथील कित्येक तांडा वस्तींवरील समाज मुख्य प्रवाहापासून कोसोदूर. याबाबत सविस्तर असे की nanded जिल्ह्यातील दोन मुख्यमंत्री देणारा मतदारसंघ तो म्हणजे bhokar. हा चव्हाण घराण्यांचा पारंपरिक मतदारसंघ. माजी मुख्यमंत्री आणि भाजपा खासदार अशोकराव चव्हाण हे पूर्वी काँग्रेसमध्ये असताना हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. आता ते भाजपात आले, त्यामुळे काँग्रेसचा हा किल्ला ढासळतो की काय असे वाटत असताना भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढविणाऱ्या चव्हाण कुटुंबाची तिसरी पिढी असलेल्या माजी मुख्यमंत्री आणि भाजपा खासदार अशोकराव चव्हाण यांची कन्या आमदार श्रीजया चव्हाण या मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्या. त्या विजयी का झाल्या त्याचे एकमेव कारण म्हणजे bhokar तालुक्यातील तांडा वस्तीवर राहणारी भोळी भाबडी जनता ही चव्हाण कुटुंबावर डोळे झाकून प्रेम करते, त्यामुळे ते जिकडे जातील त्या दिशेला ते जातात. या प्रेमापोटी चव्हाण कुटुंबीय कधीच पराभूत होत नाहीत. याचा अर्थ तुम्ही मागे वळून बघायचे नाही का? संपूर्ण भारत देश हा स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव म्हणजे 75 मोठ्या उत्साहात साजरी करत आहे, परंतु दोन मुख्यमंत्र्यांची देण असलेल्या मतदारसंघातील bhokar या तालुक्याच्या ठिकाणापासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या देवठाणा विष्णुनगर तांडा आणि कसारपेठ तांडा या ठिकाणी अजूनही कोणत्याच प्रकारच्या साध्या मूलभूत सुविधा सुद्धा नाहीत. त्यामुळे अजूनही स्वातंत्र्य मिळाले नसल्याची भावना येथील स्थानिकांची आहे. ही खरंच शर्मेची बाब म्हणावी लागेल, कारण स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतर देखील इथले लोक पारतंत्र्यात असल्यासारखे, अत्यंत हालाखीचे, जंगलात असल्यासारखे, शहराशी कोणतीही कनेक्टिव्हिटी नसलेले, आधुनिकतेचा कोणताही लवलेश नसलेले जीवन जगत आहेत. एवढी सगळी पार्श्वभूमी असताना देखील आतापर्यंत या मतदारसंघाचा किती प्रमाणात विकास झाला हे पाहणेही तितकेच महत्त्वाचे आहे. या वंचित शोषित घटकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा एक प्रकारे आम्ही विडा उचललाय. APN news चॅनलच्या माध्यमातून एकच ध्यास, तांडा वस्तीचा विकास या शीर्षकांतर्गत तळागाळातील प्रश्न शासन दरबारी मांडून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि राहील, हे अभिवचन आहे APN news चॅनलचे. त्याचाच पहिला भाग आम्ही आपल्यासमोर घेऊन आलो आहोत. आज APN न्यूजची टीम पोहोचली ते bhokar तालुक्यातील मुख्य रस्त्यापासून अवघ्या 100 ते 150 मीटर अंतरावर असणाऱ्या देवठाणा विष्णुनगर तांडा या 70 ते 80 घरांची वस्ती असलेला तांडा आणि त्याचप्रमाणे कासारपेठ तांडा ही 800 लोकांची वस्ती हे एकच गाव दोन वार्डांमध्ये विभागले गेले, त्यामुळे ग्रामपंचायतीचा एकही उमेदवार या ठिकाणी निवडून येत नाही. या ठिकाणी स्थानिक प्रतिनिधी नसल्यामुळे कोणत्याही शासकीय योजना मिळत नाहीत. ग्रामपंचायतीचे कोणतेही काम इथे होत नाही. आजपर्यंत समाजाची कोणतीही संघटना किंवा समाजाचा कुणीही नेता इकडे फिरकला देखील नाही. कुणी साधी विचारपूस सुद्धा केली नाही. आज प्रथमच सेवादलचे प्रमुख suresh rathod यांनी APN news चॅनलच्या माध्यमातून या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देऊन शासनाचे व राज्यकर्त्यांचे लक्ष वेधण्यासाठी पहिले पाऊल उचलले आहे. या ठिकाणी रस्ता, वीज व पाणी या साध्या मूलभूत गरजा देखील नाहीत. बघूयात APN न्यूजचा हा विशेष ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार मित्रांनो, APN न्यूजच्या सर्व श्रोतागणांना आपल्यापर्यंत आम्ही केवळ सत्य आणि सकारात्मक न्यूजच आपल्यासमोर आणतो. APN news channel म्हणजे सत्य आणि सकारात्मक. तर मित्रांनो, आज आपण bhokar विधानसभा पार्श्वभूमीवर आहोत. bhokar विधानसभामध्ये नुकतेच शंकरराव चव्हाण यांची नात श्रीजयाताई चव्हाण, श्रीजया अशोकराव चव्हाण यांची निवड विधानसभेवर भरघोस मताने झालेली आहे. या पार्श्वभूमीवर आजपर्यंत 3 पिढ्या चव्हाण साहेबाच्या फॅमिलीचे आल्या. आजपर्यंत आपण पाहतोय की विकासाचा धुरा यांच्या पिढीने किती पद सांभाळलेला आणि यापुढे त्या विकासाला खरंच श्रीजयाताई पुढे येतील का आणि गाव तांड्याच्यांना वाडी तांड्यांना न्याय देतील का? कित्येक गावांना आजही पाणी, कित्येक गावांना आजही रस्ते नाही. त्यातून आजच्या 2 गावांना आपण भेटी देणार आहोत. त्या 2 गावाची नावं थोड्याच वेळात आपल्यासमोर प्रकाशित केली जाईल, कारण त्या गावांना आपण भेट दिल्यावरच त्या गावाची नावं मी उघडकीस आणणार आहे. आणि त्या गावांमध्ये आजही पाणी नाही, आजही रस्ते नाही आहे. मग या विकासाचा धुरा घेणारा शंकरराव चव्हाणांच्या मुलांनी किती विकास आणला आणि आता श्रेजाताईकडे आपले लक्ष कसे राहील याकडे सर्वांचे लक्ष वेधून ठेवण्यासाठी APN news channel आपल्या समोर येत आहे. आपण आता त्या गावाकडे जात आहोत. सत्य लपल्या जात नाही.
और खड्डा था, एकच वाहन या रस्त्याने चालू शकतो. आपण हे दृश्य पाहू शकता. जवळपास 3 ते 4 फुटाचा हा खड्डा झालेला नाली, दोन्ही तर्फा दुतर्फा केलेली नाली आणि त्या खड्ड्यातलीच मुरुम, त्या खड्ड्यातलेच माती या रस्त्यावर टाकण्यात आलेली आहे आणि हा रस्ता त्या माध्यमाने तयार झालेला आहे. दोन्ही बाजूने पाहायला मिळेल आपल्याला, झाडं वाढलेली आहेत, त्यामुळं खड्ड्याची खोली तुम्हाला कळणार नाही, परंतु या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते स्पष्ट की खड्ड्याची खोली किती आहे. अंदाजे उतरून पाहण्यासाठी नाही, दुसरी बाजू आपण पाहूया. उतरण्यासाठी बरोबर जागा नाही आहे, परंतु या जागेवर जवळपास 4.5 फुटाची खोली आहे आणि या रस्त्यावरून दुसरी गाडी ॲट अ टाईम जाणं शक्य नाही. समोरून जर बैलगाडी येत असेल किंवा पाठीमागून बैलगाडी येत असेल तर आपण पाहतोय त्याला परतीचा रस्ता दाखवण्यात येतो आणि हा रस्ता खरंच लहान तर आहे, परंतु येण्या जाण्यासाठी वाहतुकीसाठी घातक आहे. त्यामुळे या रस्त्याचा वापर या नागरिकांना जीवघेणाच आहे. रात्री अपरात्री येताना कोणत्या लाईटीची व्यवस्था नाही आहे किंवा साधनही नाही आहे. शेतजमिनी चांगल्या असल्यामुळे शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी म्हणून त्यांनी त्यांच्या स्वतःच्या पैशाने हा रस्ता उभा केला होता, परंतु तो पांदन रस्ता झालेला आहे. गावकरींची विष्ठा त्यांना तुडवत जावी लागत आहे. अर्थात पांदन रस्त्यावरून जाणं हे त्यांना खरंच माणुसकीला शोभण्यासारखं नाही आहे. परत APN आपल्याला असे चित्र, अशा तांड्यांची व्यथा नेहमी सांगत राहील हे सगळ्यांना सांगू इच्छितो, कारण सत्य आपल्यासमोर आणणं खूपच गरजेचे आहे. आपण पाहतोय झाडी झुडपात बाजूने पूर्ण 4 ते 4.5 खोलवर दूरपर्यंत असणारे खड्डे, खड्डे म्हणण्यापेक्षा पूर्ण एक नालाच आहे. दोन्ही बाजूने या रस्त्याच्या दुतर्फा नाले आहेत आणि ते जवळपास 4.5 फूट खाली आणि रुंदीला 3 फुटाचा जवळपास, अर्थात एखादे टू व्हीलर पडलं तर त्याचा हातपाय तुटण्याची शक्यता जास्त आहे. आपण गाडीची अवस्था पाहू शकतो. गाडी आहे, एक गाडी उभी आहे आणि गाडीच्या बाजूनं जायला रस्ता टू व्हीलरला बी खूप कमी आहे. याचाच अर्थ आपण हे लक्षात घेऊया की वाहतुकीला हा रस्ता येण्या जाण्यासाठी पाऊल वाटेसारखाच आहे. आणि याच्या पलीकडे आपण जर 100 मीटरचा रस्ता हायवेचा पाहिला तर तो पायदळी ते जातात, ते 100 मीटरच योग्य राहील. हा रस्ता किंबहुना शासनाला मी सांगू इच्छितो की या रस्त्याकडे लक्ष न देता आपण त्यांना एक वेगळा रस्ता करून दिलात आणि तालुक्याशी जोडून दिलात तर खूप चांगलं राहील. शासनाने याकडे लक्ष द्यावं हेच APN news channel सांगू इच्छिते. बळदगाडी आपण सगळे रस्त्याच्या उलाढाली पाहिलो, रस्ता कसा आहे ते पाहिलो, इथल्या गावचा विकास कसा झालेला आहे ते पाहिला. आणि यामध्ये दुसरा एक उलगडा असा झाला आहे की या तांड्याला, या गावाला गेल्या 75 वर्षामध्ये घरकुलाची सुविधा किती घरांना मिळाली, त्याचा लाभ किती घरांना मिळाला, लाभार्थी किती होते, हे आता आपण त्या गावकऱ्याच्या कडूनच ऐकूया.
3 4
नाही साहेब, 60-65 वर्ष झाले मात्र आम्हाला आतापर्यंत घरकुल नाही.
3 घरकुल नाही, 2-3 पिढी गेली.
2-3 पिढ्या गेली,
एकूण तांड्यामध्ये किती घरकुल आलेले आहेत?
3 ते 4 असले आले असते.
आमची चार पोरीचं लग्न झालं बाबा, तरी आतापर्यंत आली नाही.
हा
आजोबाची वय गेली समजा.
हा.
एकेकांना बोलूया, एकेकांना बोलूया. आता आपण मुळात या गावामध्ये सगळे पत्राचे घरं दिसत आहेत आणि
परबे मार भाते
पुढं
जवळपास 7-8 फुटाचे घरं दिसत आहेत.
भोगना हेट मेल्या
याचा अर्थ हेच की घरकुलं खरंच आलेली नाहीत आणि तो चित्र तुम्हाला पाहायला मिळेल.
थाळी भात्या.
कुठंच काय बांधलेलं नाही, कुठंच काय नाही.
पाण्याची व्यवस्था नाही आहे हे शब्द लक्षात घ्या.
नाही ना.
माझ्या शासनाला आवर्जून सांगतोय.
जे आमच्या गावात जे पहिली लाईटची व्यवस्था केलेली आहे ती व्यवस्था व्यवस्थित नाही आहे.
हां,
ती काही जी केलेली आहे ती लोकांच्या घरावरून आहे, त्यामुळे शॉकचा धोका आहे. आणि ती जी लाईटची व्यवस्था केलेली आहे ती दुसऱ्या बाजूने करावी अशी गावकऱ्यांची विनंती आहे.
75 वर्षात किती घरकुलं आपल्याजवळ मिळालेली आहेत आज?
आतापर्यंत एक दोन तीन घर, दोन तीन घरे मिळाली.
दोन घर आले असं.
एवढा तांडा तुमचा मागासलेला आहे.
मागासलेला आहे, कारण की ग्रामपंचायतचे कोणतेही काम या गावामध्ये होत नाही.
हां. ग्राम सदस्य कोणी, ग्रामसेवक सदस्य वगैरे?
या गावात कोणी ग्राम नाही. ग्राम सदस्य नाही, कारण की या गावामध्ये गावाची फाळणी केलेली आहे. वार्ड क्रमांक 3 आणि 4, अर्ध गाव 3मध्ये आहे, अर्ध गाव 4मध्ये आहे. त्याच्यामुळे येथे एकही उमेदवार निवडून येत नाही.
निवडून आले तरी तुम्हाला मदत करत नाही.
मदतही करत नाही.
Okay, okay.
Election आले की ते येतात, काहीतरी बघतात, माती घेऊन जातात, परीक्षण करतात, परत तसंच राहते.
येतात ते.
कालडोचं तळं होणार आहे, होणार आहे असं म्हणतात.
25-30 वर्ष होऊन गेले सर त्याला.
लोकांना आशा दाखवतात, पण काही होत नाही त्या.
तर आमच्या तांड्यामध्ये आज 85 वर्ष होऊन गेले. हां. तांडा वस्ती झाली तेव्हापासून आमच्या इथं पाणीची लई समस्या मोठी आहे. पाणीच नाही आम्हाला, कमीत कमी 2-2 किलोमीटर जाऊन पाणी आणावं लागते. आणि हे रोड, ही चांगली रोड होती पहिली, ह्याला खंदून हे पाईपलाईनवाले काय कुठं टाकी टाकली नाही, तर कुठं पाणी दिले नाहीत, काही नाही. आम्हाला तांड्यामध्ये घुसायला सुद्धा परेशानी आहे. आणि सर, आता आम्ही अशोकराव साहेबाला, चव्हाण सरला निवडून प्रत्येक वेळेस देत गेल्या. आमच्या गावातून सगळी वोटिंग त्याला जाते. आमच्या बूथला सुद्धा त्याला वोटिंग पर्सेंट जास्त जास्त भेटते. पण साहेबांना आमच्याकडे दुर्लक्ष व्हायलं. हे आमचा एक तळ्याचा प्रश्न आहे, कालडोचं, ते एक प्रश्न मिटविण्यासाठी त्यानं काही मागं प्रयत्न केलं, पण आता त्यानं अजिबात लक्षात घेणं गेलं. तेवढी समस्या आहे सर आमची. सेवालाल संघटना याच्यामुळं कळून देणार सर.
सेवादळ संघटनेला मार्फत तुम्ही कळवून देणार आहात.
हो सर. सर, आमची एक प्रश्न आहे, या तांड्यामध्ये कुठं पोल नाही.
अच्छा.
हां, लाईट अजिबात कुठं नाही. फक्त पहिला स्टार्टला कवा टाकले तर काय नाही का पोल, पाच सहा पोलं टाकलेले आहेत. हां. नंतर अजिबात पोल नाही. आमचा तांडा वस्ती वाढू लागली थोडी थोडी, थोडी थोडी.
बरं.
तर पोलची सुद्धा, या लाईटची सुद्धा व्यवस्था नाही.
ओके.
जे लाईट आहे ते पलीकडे घ्यायला पाहिजे होती, गावामधून घरावरून
आहे. एक आणखी एक शोकांतिका अशी आहे की जो आपण पाणंद रस्ता पाहिला तो मुळात शासनाचा पाणंद रस्ता नाहीये, तो यांनी जमा केलेला निधीतून रस्ता बनवलेला होता. आणि तो आपण माझ्या म्हणजे न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या इथल्या नागरिकाकडूनच जाणून घेऊया.
विष्णु नगरे टांडे मा रस्ता छेनी, काई छे। गाडी ऊपर जा रे छे, किचड़े पाणी तो गाडी लेन पड़ जा रे छे।
ट्रॅक्टर ये जा रे छे।
ट्रॅक्टर ये जा रे। कती घरकुले छेनी, काई छे, जागो जाग घरकुले छे लोक, असो जागो जाग
घरकुले तो टांडे मा कती छे।
घरकुले लोक खूब सुधराणी कर नाके छे, जागो जाग। ये देवठाणेर माई, विष्णु नगर टांडे मा कोई असो खानती कोनी कर रे। कोई काई लारे कोनी काई न। अब हम कटाळन जको इदे बाई मनक्या वेतानी बोल री चा देखले। तमने आसो कदर आणो की मनक्यार।
भाई घणो वेला करी छ, कती पाणी छे, कती काई छे।
हम घरती
हाँ, घणो रोड देवेर पिसा लेताणी 4 लाखे मा स्वतः रोड काढे जको छ।
4 लाख रुपया दिने नी।
रस्ता छे बापू, आता देवठाणे टांडे मा, विष्णुनगर टांडेर माई। पिसा देताणी 4 लाख रुपया देताणी रस्ता लीधी छा।
आपण वाट पाहत होतात की आपण त्या गावचे नावं आपल्यासमोर जाहीर करायची होती. तर आता गावकऱ्यांना आपण विचारूया की हा गाव जो गेल्या 75 वर्षापासून रस्त्यापासून वंचित आहे आणि जो रस्ता मिळाला तो रस्ता पांदन आहे. हगंतरी च्या वाटेने एक पांदन रस्त्याच्या वाटेने, एका उकंड्याच्या वाटेने ज्या गावाला जावं लागतं, शोकांतिका आहे, त्या गावचं नाव आज आपल्यासमोर जाहीर करत आहे. हा bhokar विधानसभामध्ये येतोय. या गावचं नाव या गावकऱ्याकडून आपण घेऊया.
देवठाणा विष्णुनगर तांडा आहे साहेब. तांड्याची वस्ती एक 60-70 घराची आहे साहेब.
पांदन रस्ता हे 150 मीटर पासून चालावं लागत असेल, परंतु या जागेवरून म्हणजे हायवेच्या टच असून इथून आपल्याला जवळपास 2 किलोमीटर जाऊन त्या गावाला टच व्हावं लागते. अर्थात आपण ज्या घडीला 20 मिनिटाचा रस्ता किंवा 15 मिनिटाचा रस्ता ओलांडण्यापेक्षा इथून फक्त 5 मिनिटाचा रस्ता गाडीने, 5 मिनिटाचा रस्ता चांगला की 25 मिनिटाचा, 20 मिनिटाचा रस्ता चांगला, यापेक्षा आपण त्या मुळात जाऊन, खोलवर जाऊन तो रस्ता कसाही असो, आम्हाला शासनानं दिलंय असं जर आपण मानू तर पांदन रस्ता दिलाय. पांदन रस्ता म्हणजे उकंड्याचा रस्ता दिलाय. किती शोकांतिका आहे हो. 75 वर्षात आजपर्यंत ज्या ठिकाणामध्ये विधानसभेमध्ये शंकरराव चव्हाण, अशोकराव चव्हाण आणि आता आलेले आहेत श्रीजयाताई चव्हाण, मग आपलं लक्ष वेधून घेतील का श्रीजयाताई चव्हाण आणि त्यांच्यामार्फत या गावाला न्याय मिळेल का, यासाठी APN news channel सतत प्रयत्न करत राहील. नमस्कार. तर अशी कासारपेठची व्यथा आपल्या पुढं मांडण्यात आलेली आहे. आपण पाहिलात की विष्णुनगर तांडा आणि कासारपेठ तांडा हे दोन तांडे आज bhokar विधानसभामध्ये सगळ्या विकासापासून दूर ठेवलेली आहेत. या दूर ठेवलेल्या विकासाला खरंच श्रेयजाताई अशोकराव चव्हाण हे कोणत्या नजरेने पाहतात आणि ती हे सुविधा या दोन्ही तांड्यांना कशा पद्धतीने पाठपुरावा करून याला विकासाचा धागा करतील, याकडे सगळ्या नागरिकांचं लक्ष वेधणार आहे हे नक्कीच. APN news channel आपल्याला सतत लाईव्ह दाखवत आहे की विष्णुनगर तांड्यामध्ये आपण आलो. विष्णुनगर तांड्यामध्ये हायवेवरून आपण पाहिलं की 100 मीटरच्या जवळपास त्या हायवेवरून जवळ रस्ता आहे, परंतु तो पाऊल वाट आहे. आणि आपण जे थोड्या वेळा पहिले आलो ते पांदन रस्ता ओलांडत आलो होतो आणि गावातून आलो होतो. त्या पांदन रस्त्याला एकच गाडी जाणं येणं करू शकते. एक बैलगाडी इकून आली आणि दुसरी गाडी तिकून आली तर जाणं शक्य नाही आहे. येणं जाणं जर होत नसेल तर तो रस्ता कामाचा नाही आहे. आणि पांदन रस्ता मुळात दोन्ही बाजूने मोठ्या मोठ्या खड्ड्याने तो रस्ता लगत आहे. त्यामुळे त्या खड्ड्यामध्ये वाहन पडण्याची शक्यता जास्त दाटून आहे. आजूबाजूला झाडी पाहिलेली आहे आपण, त्यामुळे पायदळ पायपीट करणाऱ्या व्यक्तींना संध्याकाळी येताना सापाची भीती किंवा विंचू चावण्याची भीती, या सगळ्यांची भीती आपण बाळगत आहेत. या गावकऱ्यांना आपल्याला न्याय कसा मिळवून देता येईल? या गावात जेव्हा आलो तेव्हा नाल्याची व्यवस्था नाही आहे, सुव्यवस्था बरोबर दिसत नाही आहे. इथे पाण्याची व्यवस्था मला दिसत नाही आहे, कारण पाईपलाईन इथे पाण्याची टाकी चं काम चालू आहे गेल्या 1.5 वर्षापासून आणि या 1.5 वर्षामध्ये आतापर्यंत वरची टाकी झालेली नाही आहे. म्हणजे याचा अर्थ कुठेतरी हा येणारा जो निधी आहे थांबल्या गेलेला असावा किंवा काम थांबलेला असावा, याचा स्पष्ट उलगडा होत आहे. आपण दुसरी बाब, या 70 ते 80 घराचा हा विष्णुनगर तांडा आहे. या तांड्यामध्ये आपण सगळ्या नागरिकांना भेटतोय. या नागरिकांची एकच व्यथा आहे की आम्हाला रस्ता हा पांदन रस्ता आहे, गेल्या 75 वर्षापासून फक्त उकंड्यावरून आणि विष्ठेवरून एखाद्या माणसाच्या गुवावरून जाण्याची पाळी येत असेल तर अत्यंत शोकांतिका आहे. 75 वर्षाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये भारतामध्ये असे अनेक तांडे आहेत जे की आजही शहराशी, तालुक्याशी, जिल्ह्याशी नातं जोडण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु हे नातं जोडण्यासाठी कुठेतरी शासन कमी पडतोय. तर त्या शासनाला मला सांगायचं आहे आपल्या APN news मार्फत, या bhokar विधानसभामध्ये नवनिर्वाचित श्रेजाताई चव्हाण यांना मला सांगायचं आहे की दोन पिढ्या तुमच्या ओलांडलेल्या आहेत, या गावला आजपर्यंत रस्ता मिळालेला नाही, तो रस्ता आपण करणार का? हाच प्रश्न APN news channel आपल्याला करतो आहे.
APN news, सत्य आणि सकारात्मक।